या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा।
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सीताराम सीताराम, भज प्यारे तू सीताराम।
ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको सन्मति दे भगवान।
मुख्याध्यापक शिंदे सर, पर्यवेक्षका पाटील मॅडम, पर्यवेक्षका कांबळे मॅडम आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री या दोघांची जयंती आहे. महात्मा गांधीजीचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. गांधीजी स्वातंत्र्य सैनिक, पण स्वातंत्र्याच्या विचाराने भारावलेले होते की देश स्वतंत्र करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी त्यांनी समर्पित केलं. गांधीजीने अनेक चळवळी केल्या. 1942चा स्वातंत्र्याचा लढा, दांडी यात्रा, असहकार चळवळ या आंदोलनामध्ये गांधीजींनी या ठिकाणी अनेक लोकांना खेडोपाड्यापर्यंत जाऊन ही चळवळ पोचवली की देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी गांधीजीचं योगदान फार मोठे आहे. म्हणून गांधीजीचे अशा प्रकारे ज्या ठिकाणी जे कार्य आहे ते महान आहे, म्हणून देशाचे महान पुढारी महात्मा गांधीजी ओळखले जाते. यांच्याविषयी थोडक्यात सांगतो. दुसरे आपले जे आहे की इतिहासामध्ये एक सोनेरी पान की ज्याचा नारा आपल्या भारताच्या जगामध्ये घुमतो तो म्हणजे जय जवान जय किसान असे आपले लाल बहादूर शास्त्री. यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1904 रोजी वाराणसी येथे एका सामान्य कुटुंबामध्ये लाल बहादूर शास्त्रीचा जन्म झाला. स्वातंत्र्य आणि ते भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून लाल बहादूर शास्त्री ओळखले जाते. लाल बहादूर शास्त्री हे स्वातंत्र्य सैनिक आणि गांधीजीच्या विचाराने प्रेरित झालेले होते की संपूर्ण आयुष्य त्यांनी आपल्या देशासाठी समर्पित केलं. की त्यांचा जो नारा आहे भारत पाक युद्धाच्या वेळेस की लाल बहादूर शास्त्रींनी जनतेचे मनोबल उंचवण्यासाठी जय जवान जय किसान हा नारा दिला. गांधीजीची जी चळवळ होती करेंगे या मरेंगे, हा जो मंत्र गांधीजींनी दिला तो मंत्रामध्ये लाल बहादूर शास्त्रींचा सहभाग होता. गांधीजींनी जी चळवळ ज्या ठिकाणी दांडी यात्रा जी आयोजित केली होती की गुजरातमधील साबरमती ते दांडी 385 किलोमीटरचे अंतर महात्मा गांधीजींनी 25 दिवसामध्ये पूर्ण केलं होतं. त्यामध्ये शास्त्रीजींचा फार मोठा होता गांधीजीच्या आणि म्हणून त्यांना 1966मध्ये भारतरत्न हा पुरस्कार लाल बहादूर शास्त्रीजींना सन्मानित करण्यात आला. अशा या दोन महात्म्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. या ठिकाणी माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
शाळेचे मुख्याध्यापक कांबळे मॅडम, पाटील मॅडम, दुसरे शिंदे सर, सर्व सहकारी कर्मचारी, सर्वच आज दोन महान व्यक्तीच्या आपण जयंतीनिमित्त या ठिकाणी शालेय परिसरात येथे जमा झालो. सरांनी अगदी थोडक्यात दोघांचंही आपण पहिली ते आतापर्यंत त्यांचा इतिहास सगळ्यांनी वाचलेला आहे, ऐकलेला आहे, अनुभवलेला आहे. परंतु आत्ता या स्वातंत्र्यानंतरचे आता दोघांचे आपण काय घेऊन जायचं, तर दोनच गोष्टी मी सांगेल. गांधीजीची तर आपण स्वच्छता घेणारच आहोत आणि आपली शाळा मला वाटतं स्वच्छतेमध्ये महानगरपालिकेत काय कुठल्याही शाळा बाहेरच्या आल्या तर एक नंबर स्वच्छतेसाठी तर याचं सगळं श्रेय आपल्या सर्व कर्मचारी आणि शिक्षकांना आणि विद्यार्थ्याला जातं. काल मी एकदा एकाला असाच सहज बोलताना बोललो, जर शिस्त बघायची असेल तर सुधागडमध्ये येऊन बघा. आमचे विद्यार्थी जरी 10,000 असेल तरी आमच्या शाळेत हाताला येतील अशा नारळाच्या बागा आहेत, परंतु एक सुद्धा नारळ आमच्या विद्यार्थ्यांनी त्याला स्पर्श करत नाही. याच्यावरूनच आमची शिस्त आणि स्वच्छता तुमच्या लक्षात येईल. गांधीजीकडून आपण तेवढंच मनामध्ये घेऊ आणि <clears throat> त्यांनाही इथे येण्याची खऱ्या अर्थाने ती आपली श्रद्धांजली आपल्याला म्हणता येईल किंवा ते उपकृत होऊ. तसं शास्त्रीजींचा वक्तशीरपणा आणि त्यांची शिस्त तुम्हाला माहीतच आहे. 71च्या युद्धामध्ये त्यांच्या मुलाचं योगदान आणि जय जवान सरांनी सांगितल्याप्रमाणे आता इथं शहरात असल्यामुळं किसानचा जास्त संपर्क नाही, परंतु ज्यांना ज्यांना जे किसान आहेत आपले शिक्षक, त्यांनी शेतीचं सुद्धा महत्त्व शिक्षक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि त्यांचे विचार तिथपर्यंत कसे जातील याचं काम करू. आणि ही संधी यांच्यामुळं आपल्याला इथे येण्याची मिळाली. जर हेच नसते तर आपण इथं आलो नसतो, तिथं दिसलो नसतो. त्याच्यामुळं त्या पुन्हा एकदा दोन्ही महान व्यक्तीला आणि त्याचबरोबर आधुनिक आपले गांधीजी आणि शास्त्रीजी आपले शेजारीच आहेत, माननीय आपले स्वर्गीय दादासाहेब लिमये, आणि ज्यांचं खऱ्या अर्थानं आतापर्यंत या संस्थेच्या आमच्या सिंहाचा वाटा आहे. म्हणजे दादाने रोपटं लावलं, परंतु खऱ्या अर्थानं त्याचा जो म्हणजे पाया भरला, कळस जे केला तर आपल्या आदरणीय स्वर्गीय आपले गेल्याच एका महिना होत आला आमचे आदरणीय कुशवाहा साहेब यांना सुद्धा खऱ्या अर्थानं विनम्र अभिवादन करतो सगळ्यांना आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.